इतिहास घडविणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. हाच एक इतिहास आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानिमित्त तुळापूर येथे उपस्थित वंदनीय व्यासपीठ, शिक्षक वृंद व माझ्या बालमावळ्यांनो, मी सौम्य देवडे माझे मनोगत व्यक्त करत आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास खरं तर सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा इतका तो तेजस्वी आहे ना, ओजस्वी आहे. पासष्ट किलोची तलवार वागवतो ना, त्याचं नाव आहे साजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो ना, त्याचं नाव बाजी. हात कुठल्या तरी शत्रूंशी झुंजत राहतो ना, त्याचं नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीहून पुण्याला वाऱ्याच्या वेगाने घेऊन येतो ना, त्याचं नाव संताजी. अरे धन वाघाला सामोरे जाऊन त्या वाघाला फाडतो ना, त्याचं नाव धर्मवीर छत्रपती संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचे तोरण बांधतो ना, त्यांचे नाव धर्म त्यांचे नाव छत्रपती शिवाजी. रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता. अरे रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता. अरे विचार आता सह्याद्रीला माझा शंभूराजा कसा होता, माझा शंभूराजा कसा होता. संभाजी महाराज फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र नव्हते. संभाजी म्हणजे मासाहेब जिजाऊंच्या छत्रसाईखाली वाढलेले पुत्र नव्हते. संभाजी म्हणजे औरंगाच्या नऊ लाख सैन्याला सळो की पळो करून सोडणारा राजा म्हणजे माझा सर्जा राजा संभाजी आहे. तत्कालीन काळामध्ये घोड्याला वाऱ्याच्या वेगाने पळवणारा आणि डोळ्याची पापणी लवता न लवता तोच घोडा गरकन वळवणारा एकमेव राजा म्हणजे माझा सर्जा राजा संभाजी आहे. आळंदीपासून पंढरपूरला जाणारी आषाढी वारी करणारा संभाजी राजा होता. संभाजी म्हणजे काय? अरे संभाजी म्हणजे काय? तर स म्हणजे संकटांशी लढणारा, भा म्हणजे भारतीयांनी, जी म्हणजे जिद्दीला कसं भेटावं हे शिकवणारा माझा सर्जा राजा संभाजी आहे. म्हणूनच मला असे वाटते की वाघ आणि मराठा उगा कोणाच्या वाट्याला जात नाही. अरे वाघ आणि मराठा उगा कोणाच्या वाट्याला जात नाही. आणि चुकून कोणी वाटेत आला, आणि चुकून कोणी वाटेत आला तर त्याला उभा फाडल्याशिवाय राहत नाही, तर त्याला उभा फाडल्याशिवाय राहत नाही. दरारा होता या नजरेचा, अरे दरारा होता या नजरेचा, उगाच म्हणत नाही. एका वाघाला पकडायला ऐंशी हजार मुघल आले होते. अरे सखल दंडात जकडलेल्या माझ्या राजाच्या जवळ जाण्याची हिंमत मात्र कोणातही नव्हती, हिंमत मात्र कोणातही नव्हती. धनी एका रक्ताचा थेंब गळाला तरी जीव वर खाली होता आमचा. धनी एका रक्ताचा थेंब गळाला तरी जीव वर खाली होता आमचा. चाळीस दिवस किती रक्त वाहिलं असावं तुमचं. धनी डोळ्यात धुरा गेला तरी डोळ्यातून ढसाढसा पाणी येतं आमच्या. धनी डोळ्यात धुरा गेला तरी डोळ्यातून ढसाढसा पाणी येतं आमच्या. एका मिनिटात गरम सळई डोळ्यात घातल्यावर काय जीव मनाला असेल तुमचा? धनी, जिभेला तिखट लागलं तरी पाण्याची धार लावतो आम्ही तोंडाला. धनी, जिभेला तिखट लागलं तरी पाण्याची धार लावतो आम्ही तोंडाला. एका मिनिटात जीभ छाटल्यावर काय जीव मनाला असेल तुमचा? धनी, चुकून नख निघाला तरी जीव चालल्यासारखा होतो आमचा. धनी, चुकून नख निघाला तरी जीव चालल्यासारखा होतो आमचा. हातापायाची नख काढल्यावर काय जीव मनाला असेल तुमचा? धनी, अंगाला खरचटलं तरी डोळ्यातून पाणी येतं आमच्या. धनी, अंगाला खरचटलं तरी डोळ्यातून पाणी येतं आमच्या. अंगाची सालं काढल्यावर काय जीव मनाला असेल तुमचा? चाळीस दिवस महा छत्रपती संभाजी महाराज की. असं म्हटल्यावर ज्याच्या तोंडून ज्या शब्द येतो ना तो मराठी. छत्रपती संभाजी महाराज की. असं म्हटल्यावर ज्याच्या अंगावर शहारे उभे राहतात ना तो मराठी. हाच मराठा नुकताच रिलीज झालेला छावा चित्रपट चित्रपट पाहून चित्रपटगृहाच्या चित्रपटगृहाच्या बाहेर येताना डोळे पुसत येतो. सगळेजण व्हॉट्सअप, फेसबुक स्टेटसला फोटो ठेवतात. आज अनेकांचं रक्त सळसळेल, अनेकांना महाराजांचे बलिदान, समर्पण, त्याग पाहून रडू कोसळेल, पण हे आपणच कायमस्वरूपी अंगीकारणे गरजेचे आहे. चाळीस दिवस महाराजांवर औरंगजेबाने अनन्वित अत्याचार केले. या काळात महाराजांच्या शरीरात काहीच ना राहिलं नव्हते, तरी त्यांनी साखळदंड सोडले नाही. इतिहास सांगतो की इतिहास सांगतो की जखमी हुआ तो क्या हुआ, जखमी हुआ तो क्या हुआ, छावा का डर उतना ही था जितना जिंदा था, जितना जिंदा था. हाथी घोड़े तोप तलवारें फौज तेरी सारी है, हाथी घोड़े तोप तलवारें फौज तेरी सारी है. जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है. जाता जाता एवढंच म्हणेल की झुकल्या वेदना झुकले सारे, छावा झुकला नाही. अरे झुकल्या वेदना झुकले सारे, छावा झुकला नाही. प्राण सोडला पण धर्म सोडला नाही, प्राण सोडला पण धर्म सोडला नाही. रक्त सांडलं पण शब्द फिरला नाही. अरे रक्त सांडलं पण शब्द फिरला नाही. राजे अमर झाले पण शौर्य त्यांचे मावळले नाही, पण शौर्य त्यांचे मावळले नाही. छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद.